मित्रांनो, aple Sarkar Seva Kendraच्या पदभरतीच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये रिक्त असलेल्या aple Sarkar Seva Kendra करता अर्ज मागवण्यात आलेले होते आणि याच्याच अंतर्गत अर्ज केलेल्या आणि पात्र झालेल्या उमेदवाराला आता मुलाखतीसाठी कागदपत्राच्या छाननीसाठी बोलावण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत जे उमेदवार पात्र झालेले आहेत अशा उमेदवाराची यादी प्रकाशित करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहू शकता औंढा नागनाथ, सेनगाव, वसमत, कळमनुरी, हिंगोली अशा तालुक्यांच्या या याद्या प्रकाशित करण्यात आलेल्या आहेत. आणि याच्या अंतर्गत जे उमेदवार पात्र झालेले आहेत अशा उमेदवाराला कागदपत्राची पडताळणी आणि मुलाखतीकरता कळवण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील 30 जानेवारी 2026 चे हे प्रसिद्धी पत्रक आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्यामध्ये सकाळी 10 ते दुपारी 12 पर्यंत कागदपत्राची तपासणी होईल, तर 12 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जे पात्र उमेदवार असतील यांची मुलाखती होणार आहेत. याच्यामध्ये हिंगोली शहर 3 फेब्रुवारी 2026, हिंगोली ग्रामीण 4 फेब्रुवारी 2026, सेनगाव तालुका 5 फेब्रुवारी 2026, कळमनुरी तालुका 10 फेब्रुवारी 2026, वसमत 11 फेब्रुवारी 2026, तर औंढा नागनाथ 12 फेब्रुवारी 2026 अशा या तारखेला या मुलाखती आणि कागदपत्राची पडताळणी होणार आहे. मित्रांनो, याच्या संदर्भातील जे काही पात्र उमेदवाराची यादी आहे त्या देखील प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. या यादीमध्ये जर आपलं नाव असेल तर दिलेल्या तारखेला आपल्या या मुलाखतीसाठी कागदपत्राच्या पडताळणीसाठी कागदपत्रासह हजर राहा. धन्यवाद.